आज लांब रस्ता आहे. मला तर तीन
गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, सकाळी सकाळी मी इथे स्वयंपाक बनवून झाला आहे आणि मस्तपैकी काढत आहेत गिलक्याचे धिरडे. कारण की आमच्या इथे म्हणजे माझ्याच इथे मी लावलेले जे गिलके आहे, गिलक्याचं झाड, तर त्याला खूप सारे गिलके आलेले आहेत. तर गिलक्याची भाजी काही कोणाला आवडत नाही, तर काही काही ठिकाणी याला तुरई पण बोललं जातं. तर याचे भजे पण काढतात आमच्या इकडे. तर म्हटलं चला मस्तपैकी भजे काढूयात, कारण की भाजी काही खाल्ली जात नाही. तर असे बारीक बारीक गोल शेपमध्ये मी कट करून घेतले आहेत आणि नंतर याचे काढणार आहेत भजे. तर भजे काढण्यासाठी सुरुवातीला हे धुवून घेत आहेत आणि नंतर इकडे भज्यांचं पीठ मी कालून घेतलं आहे. डाळीचं पीठ, थोडासा ओवा, जिरं, हिरवी मिरची, लसूण आणि हे बघा इकडे तेल पण तापत ठेवलेत. आणि अगदी मी भजे वगैरे काढायचं म्हटलं ना तर अशी काळी कढाईमध्येच तळून घेते, कारण की जास्त मग दुसऱ्या ॲल्युमिनियमच्या जी कढईत ना ती काळी होत नाही. तर हे बघा तेल खूपच तापलेत आणि ह्या काळ्या कढईमध्ये ना तेल खूप पटकन तापतं आणि भजे पण अगदी मस्त असे निघतात. तर हे बघा एक एक भजे आपण चमच्याने टाकूयात, कारण की मला आता आला आहेत कंटाळा, मी असेच नेहमी चमच्यानेच भजे करत असते, हात भरतात तर चमच्यानेच टाकत असते. तर बघा मग आता सर्व जे भजे आहेत ना व्यवस्थित करून घेऊयात. आणि तेल खूपच तापलेत तर म्हणून थोडेसे इथे जळालेत भजे. आणि हे बघा आमच्या कुत्र्याला पण काय झाले ना, सारखं भुंकत आहे, सारखं भुंकतं, कोणावर माहीत नाहीत, तर सारखा आवाज करत आहेत बाहेर. तर हे बघा चला आता अशा पद्धतीनं मी सर्व भजे करून घेतेत. तेल थोडं जास्तच तापलेत त्याच्यामुळे एक दोन भजे थोडीशी जळालीत, पण ठीक आहे असू द्या काही नाही, कारण की ही कढई आहेत ना खूप लवकर तापते, गॅसवर ठेवताच लगेच तापते. आणि हे बघा आता सर्व जे भजे आहेत ना आपण असे काढून घेऊयात मस्तपैकी. गरम गरम भजे खूप छान लागतात. गिलक्याची भजी खूप आवडतात मला, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. गिलकं, तुरई प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या नावाने याला बोललं जातं. आणि त्यानंतर बघा जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मी आली इकडे माझ्या गोठ्यामध्ये जी गव्हाण आहेत पाण्याची ती भरण्यासाठी. पण म्हटलं अगोदर ही साफ करून घेऊयात, मस्त झाडून काढते आणि नंतर मग याच्यामध्ये पाणी भरलं जातं गायींना पिण्यासाठी. पाणी कमी येतं का ना, एवढं कमी का बरं? ती का बरं बसली? मला उठून पाणी प्यायला उठ.
उठली ती.
लय कमी पाणी येतं ना.
ती पिते का नाही पाणी? पिऊन टाकते. बंद करू आता. हा, हे बघा अशा पद्धतीनं पाणी पित आहे सर्व आता इथे. तर दिवसभर पाणी पितील आणि चार वाजता पाणी काढून मग परत दुसरं पाणी टाकायचं. आणि दुपारच्या वेळेस इथनं भाजी काढायची आहे, तर म्हटलं मग संध्याकाळची तयारी लगेच करून घेऊयात. तर त्यासाठी मी इकडे गवत कापून घेत आहेत, कारण की मग दुपारी पण भाजी काढायची आहे, त्याच्यानंतर प्रचार पण करायचा आहे इलेक्शनसाठी. तर बघा आम्ही कुठे कुठे जातो प्रचार करण्यासाठी. तर मग चला आता हे जे गवत आहेत ना पटकन कापून घेऊयात, कारण की मग सकाळी जर गवत कापलं ना संध्याकाळी टेन्शन राहत नाही गवत गायींच्या चाऱ्याचं. तर चला मग म्हटलं आता पटकन गवत कापून घेऊयात आणि नंतर लगेचच जायचं आहे प्रचार करण्यासाठी, कारण की माझे जे मोठे भाई आहेत ना ते इलेक्शनला उभे आहेत. तर म्हटलं आता प्रचार पण करावाच लागेल. तर मग चला मग आता हे सर्व काम आवरून पटकन जायचं आहेत. रहा व्हिडिओमध्ये आम्ही कुठे कुठे प्रचार करतो ते बघा.
हा का ना.
पुढं थोडं लांब जाय ना, पुढं जायचं.
काय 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 पुढे आहे
अशी वाढला.
किती मस्त वातावरण आहे ना, असं वाटतं आपण गार्डन.
हम्म,
सुट्टी काय
आज सुट्टीच आहे ना हो.
तिला? एकाचा कलर डार्क आहे आणि एकाचा फिकट आहे.
ते कसं कळत
ठीक आहे.
मला काही दिसतच नाही तसं.
कळत कसं कळतं पण राघू माईना. पेरू ठेवेली, पेरू खाते. पाणी आहे, पेरू आहे.
ए, नको, घाबरले घाबरले, नको नको.
मस्त आहे ना बाहेर वातावरण. आणि हे बघा प्रचार करत असताना ना एका घराच्या बाहेर आहेत ना झाडावर, आंब्याच्या झाडाखाली इतके मस्त पोपट होते राघव आणि मैना, खूपच छान वाटलं त्यांना बघून. आणि त्यानंतर बायका सर्व दमल्यामुळे एका ठिकाणी सर्व बसल्या जेवण करायला, कारण की स्व स्वयंपाक तयार होता गरमागरम. जे पण प्रचार करण्यासाठी आहेत ना त्यांच्यासाठी ते स्वयंपाक आणला होता. तर मग आता सर्व जेवायला बसले आहेत, जेवण करून पुन्हा प्रचार करायचा आहेत. आणि हो, नंतर मला शेतामध्ये पण जायचं आहे भाजी काढण्यासाठी. तर मग चला रहा व्हिडिओमध्ये.
येते मी आता.
केस.
मला सगळ्यांचे
तू फोटो काढून राहिले का?
व्हिडिओ. मम्मी.
आणि हे बघा, प्रचार करून आले घरी. घरी आल्याच्या नंतर अशी सुतळी कापली भाजी काढण्यासाठी आणि जे कपडे आहेत ते कपडे पण कापून ठेवले. खाली ट्रॅक्टर उभा आहेत, तर जायचं आहेत भाजी काढायला. तर हे बघा, आता या बायका आहेत भाजी काढायसाठी आले आहेत. तर मग चला आता भाजी काढूयात. इतकी काढून झाली आहेत, आता पूर्ण काढायची आहेत. पूर्ण जे शेत आहेत ना, पूर्ण भाजी काढून घ्यायची आहे. ही भाजी देखील, ही भाजी पण मोहरीची भाजी आहे, कारण की मी प्रत्येक वेळेस मोहरीची भाजीचं जास्त तुम्हाला दाखवलेले आहेत. मोहरीची भाजी टाकली वगैरे, तर ही भाजी काढायला आली आहेत. मोहरीची भाजी अगदी पंधरा ते तीन वारामध्ये काढायला येते. तर हे बघा, अशी मस्त मस्त भाजी आहेत, मोठी मोठी. तर हे पूर्ण शेतात आता भाजीचं काढायचं आहेत. तर मग चला आता घेऊयात भाजी काढून, कारण की सकाळपासून खूपच थकल्यावानी झाले आहेत.
काय किती मोजून ठेवलं?
तर हे बघा, आता मी इथे डिंकाचे लाडू बनवत आहे. तर सुरुवातीपासून काही दाखवलं नाही आहे, तर मग ठीक आहे, चला म्हटलं आता दाखवून देऊयात. तर हे बघा, इकडे गुळाचा मी पाक म्हणजे तेलामध्ये गुळ टाकलेला आहे, तिकडे पाक केला आहे. गुळ पाक नाही बोलता येणार त्याला, तेलात गुळ टाकून इथे मिक्स केला आहे. गुळ तेलामध्ये पूर्ण विरघळून घेतलाय. आणि इकडे बघा, याच्यामध्ये तर खारीक, खोबरं, काजू, बदाम, डिंक, डिंकाची पावडर, त्याच्यानंतर जे पण आहेत ना, थोडीशी वेलची, पिस्ता जे पण आहेत ड्रायफ्रूट ते मी इथे टाकलेले आहेत. आणि आता हा जो हा जो पाक आहेत केलेला, सॉरी हा जो गुळ आणि तेल आहेत ना, हे आपण ह्याच्यामध्ये ओतूया. ठीक आहे, हे बघा, थोडं जवळ आहे बघा. हे बघा, प्युअर खारीक आणि खोबऱ्याचे लाडू आहेत. चला, पहिले पण बनवले होते मित्रांनो, पण ते संपले. मग आता हे दुसऱ्यांदी बनवत आहे, कारण की थंडी इतकी वाजत आहेत ना, मग कसं मुलं खातात सकाळी सकाळी, म्हणजे सर्वच खातात, मुलंच नाही. बघा, आता हे गूळ आहेत ना तेलामध्ये असं आपण याच्यात टाकून घेऊयात.
ओके, तो ये वाला भी काउंटर हो चुका है, वो वाला रुक गया है, यानी कि मैंने बैटरी इसको प्रेस किया था,
आणि जास्त पाक पण नाही करायचा, फक्त थोडंसं असं विरघळून घ्यायचं त्याच्यामध्ये तेलामध्ये.
इस वाली हालत में चली जाती है, बिल्कुल रुक गया इसके ऊपर।
इंशाल्लाह ताला ठीक है। ये देखिए, यहाँ पे
आता हे बघा, हे जे मिश्रण आहेत ना ते आपण असं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. थोडंसं गरम आहे, सुरुवातीला मी चमच्याने हलवून घेते, नंतर हात टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर आपण याचे लाडू बनवूयात.
जो है वो सब देख
ठीक आहे, चला.
जो है वो हमारी
गरम आहे, खूपच गरम आहे.
तो I guess कि अब शायद मैं इस वीडियो को ज़्यादा स्किप करूँ because this is so दो लाख से नीचे कोई प्रोडक्शन बिल्डिंग जो है वो आपको नहीं मिलेगी।
तर हे बघा, अशा पद्धतीने लाडू आहेत ना बनवून घ्यायचे.
तो that is something I was not expecting at all और मेरी एक्सपेक्टेशन से जो है ये बिल्कुल मुख्तलिफ चीज़ हुई है।
हे बघा, इतके सर्व झाले, अजून बनवते. चला मग, कसे वाटले माझे लाडू डिंकाचे तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
तो यहाँ पे अब सारे सिस्टम से ज़रूर नीड से फील्ड में हमें जाना पड़ेगा।
ठीक आहे. हे बघा किती मस्त आहेत ना, खायला पण अगदी छान लागतात मस्त.
तो कोशिश कर रहा हूँ गाइस, मैं जो है वो अब लास्ट में फर्स्ट ऑप्शन लिया है कि मैं गेम काफ़ी ज़्यादा खेलूँ पर्सनली और इसमें पैसा बनाऊँ, तो ताकि हम जो है वो इस अजीब से भंवर से जो है वो निकल सकें।
तर चला मग आता असे बनवून घेते मी सर्व.
तो यहाँ पे अब बड़ा हैडर तो मैंने ले लिया है। ऑफ कोर्स इससे हमें प्रॉब्लम होगी, अब हम इसके अंदर से हार्वेस्टर को जो है वो हमें एंट्री करना होगा एंड की स्पीड जो है वो भी इससे अफेक्ट होगी, पता नहीं उससे हम अफेक्ट हो गई है या।
आणि थोडे छोटे छोटेच बनवते, जास्त मोठे पण नको. बस. तर हे बघा, आता लाडू तयार झाले आहेत. आपण आता असे भरून ठेवू डब्यामध्ये एका. चला आता एक एक करून सर्व असे भरून ठेवूया डब्यामध्ये. तर चला मग सर्वांना गुड नाईट. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.